नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण ही शेकडेवारीचे गणित शिकणार आहोत. शेकडेवारीच्या गणितामध्ये हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न आहे एका संख्येच्या पंचवीस टक्के जर वीस असतील तर त्या संख्येच्या चाळीस टक्के करते, तर त्या संख्येच्या चाळीस टक्के किती होतील? बघा गणित काय, एका संख्येच्या, आता मांडणी करताना एक संख्या आपल्याला माहीत नाही म्हणून ती संख्या आपण एक्स मानूया, बरोबर. ज्यावेळी संख्या माहीत नसते त्यावेळी आपण एक्स मानायची. मग ती संख्या एक्स मानली तर मग एक्सच्या, जसं चाचीचे तुम्हाला माहिती आहे, चाचीचे म्हणजे गुणाकार असतो त्याचा अर्थ, म्हणून आपण गुणिले घ्यायचं च्या म्हणजे, मग एक्सच्या पंचवीस टक्के, पंचवीस टक्के कसे लिहायचे, पंचवीस छेद शंभर. पंचवीस टक्के किती आहेत, वीस आहेत. मग हे झालं, आपण समीकरणाची मांडणी केली, एक्स गुणिले पंचवीस छेद शंभर बरोबर वीस. मग आता हे गणित सोडवताना आपण काय करणार, एक्स इथे ठेवणार आणि आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे म्हणून इथे बरोबर लिहून वीस गुणिले हे जे आहेत पंचवीसशे शंभर बरोबरच्या त्या बाजूला, म्हणजे बाजू बदलली की काय होणार, उलट होणार, शंभर गेले वरती आणि पंचवीस आले खाली. आता आपण पंचवीस ने शंभरला भाग लावूया, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चोक शंभर, किती आले, वीस ने चारचा गुणाकार करूया, वीस गुणिले चार आले ना, मग वीस चोक किती आले, ऐंशी आले. मग एका संख्येच्या पंचवीस टक्के जर वीस आहेत तर त्या संख्येच्या म्हणजे ऐंशीच्या चाळीस टक्के किती. आता त्यांनी विचारलंय ती संख्या आपल्याला ऐंशी मिळाली आहे, परंतु परत आपल्याला त्या संख्येचे चाळीस टक्के विचारले आहेत, म्हणून ऐंशीच्या, म्हणून ऐंशी गुणिले चाळीस छेद शंभर बरोबर किती ते आपल्याला काढायचे आहेत. मग आपण काय करायचं, संख्या लहान करून घेऊया, हा शून्य गेला आणि हा शून्य गेला, बरोबर. आता राहिले किती, इकडे राहिले आठ, इथे राहिले चार, म्हणजे आठ चोक बत्तीस. किती आलं उत्तर? प्रश्न एका संख्येच्या पंचवीस टक्के जर वीस असतील तर त्या संख्येच्या चाळीस टक्के किती, तर त्या संख्येच्या चाळीस टक्के बत्तीस असतील. आवडलं तर नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.